नमस्कार, मी गोपाल चांगदेव जगताप, मुक्काम पोस्ट मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. विशाल कंपनीचे गुलाब चंदन कांद्याचे बियाणे मी आणलेले आहे. त्याची उगवण क्षमता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. सरासरी मला एकरी दीडशेच्या आसपास मला क्विंटल माल निघाला आहे आणि कांद्याची साईज म्हणजे इतर कांद्याच्या तुलनेपेक्षा बऱ्यापैकी आहे. साठ ते सत्तर एम एमचा कांदा आहे तो.
कांदा आहे.
हा, आजपर्यंत ते जवळजवळ कांदे भरून तीन चार महिने झाले, पण कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही. जर प्रॉब्लेम असता तर आम्ही इथून मागच कांदे विकून टाकले असते. माझं तर मत आहे, मला तर ते व्यवस्थित वाटलं आणि इतर लोकांनीच त्याच प्रतीचं बियाणं घ्यावं, विशाल कंपनीचे गुलाबचंदनचंच बियाणं घ्यावं असं माझंही मत आहे, कारण मला रिझल्ट चांगला वाटला आहे. हा Maungiri Krushi deepak Kopargaon. हा, सलग मी दरवर्षी तिथूनच आणतो, पण या वर्षी मला अजून व्यवस्थित वाटतं. सात ते आठ वर्षापासून त्यांच्याकडनंच औषधं, त्यांच्याकडनंच बी बियाणं आणतो.
कांदे काही खराब नाहीत, चांगले वाटले.
का बुवा आमचं मत आहे का बुवा आम्हाला या गुलाब का चंदन बियाण्यामध्ये जो रिझल्ट आला तर बुवा सगळ्यांनी अशा तेच बियाणं वापरावं असं माझी सुद्धा इच्छा आहे बुवा.